नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. दोन हजार चोवीसमध्ये ज्येष्ठा गौरी आगमन कधी आहे, ज्येष्ठा गौरी आवाहन कधी आहे, त्याचा मुहूर्त काय असणार आहे, आगमन कधी आणि गौरी विसर्जन कधी असणार आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याचप्रमाणे गौरी आगमनाचा शुभ मुहूर्त आणि विसर्जनाचा शुभ मुहूर्त काय असणार आहे याविषयीची देखील माहिती पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल, माझे व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. महाराष्ट्र तसेच इतर राज्यांमध्ये गणेश चतुर्थी उत्सवादरम्यान अनेक घरांमध्ये ज्येष्ठा गौरी पूजन केले जाते. दोन हजार चोवीसमध्ये ज्येष्ठा गौरी आवाहन दहा सप्टेंबर रोजी असणार आहे. अकरा सप्टेंबर रोजी गौरी पूजन केले जाईल आणि बारा सप्टेंबर रोजी गौरी विसर्जन असणार आहे. देवी गौरी या गणेशाची आई पार्वतीचे दुसरे नाव आहे. देवी गौरीचे घरांमध्ये आगमन आरोग्य, संपत्ती, सुखसमृद्धी घेऊन येते असे म्हटले जाते. आपापल्या परंपरेनुसार ज्येष्ठा आणि कनिष्ठा अशा गौरीच्या दोन मूर्ती, चित्र किंवा खडे घरी आणून त्यांची पूजा केली जाते. भाद्रपद शुक्ल अनुराधा नक्षत्रावर गौरीचे आगमन केले जाते. पहिल्या दिवशी आवाहन केले जाते. दुसऱ्या दिवशी ज्येष्ठा नक्षत्रावर मुख्य गौरी पूजन आणि महाप्रसाद, तसेच काही लोक या दिवशी सत्यनारायण पूजा देखील करतात आणि तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रावर गौरीचे विसर्जन केले जाते. आता आपण या तिथींचे शुभ मुहूर्त काय असणार आहे ते पाहू. ज्येष्ठा गौरी पूजन शुभ मुहूर्त दोन हजार चोवीसमध्ये दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवशी ज्येष्ठा गौरी आवाहन असणार आहे आणि याचा शुभ मुहूर्त हा रात्री आठ वाजून चार मिनिटांपर्यंत असणार आहे. रात्री तुम्ही आठ वाजून चार मिनिटांपर्यंत कधीही गौरी आवाहन तुम्ही करू शकतात. त्यानंतर अकरा सप्टेंबरला तुम्हाला ग ज्येष्ठा गौरी पूजन करायचं आहे आणि बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवशी तुम्हाला ज्येष्ठा गौरीचे विसर्जन करायचे आहे. आता हे विसर्जन तुम्ही रात्री नऊ वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत करू शकतात. काही प्रदेशात गौरी पूजनाला महालक्ष्मी पूजनाची उपासना देखील मानली जाते. या सणात गौरीच्या मूर्ती सजवल्या जातात आणि विशेष पूजा केली जाते. महाप्रसादात आपल्या परंपरेनुसार अनेक पदार्थांचा नैवेद्य केला जातो. सवाष्णींना हळदी कुंकुम समारंभासाठी बोलावलं जातं. भारतातील प्रत्येक प्रदेशाची स्वतंत्र संस्कृती आहे आणि यातील बहुतेक संस्कृती पाचशे वर्ष जुन्या आहेत.
हे पूजन करण्याच्या विविध पद्धती आहेत. यामध्ये परंपरेनुसार धातूची, मातीची प्रतिमा किंवा कागदावर श्री गौरीचे चित्र काढून, तर काही ठिकाणी नदीकाठचे पाच लहान खडे आणून त्यांचे गौरी म्हणून पूजन केले जाते. अनेक ठिकाणी धातूच्या कोठ्यांवर मुखवटा बसवतात. काही ठिकाणी सुवासिक फुले येणाऱ्या वनस्पतीची रोपे अथवा तेरड्याची रोपे एकत्र बांधून त्यांची प्रतिमा तयार करतात आणि त्यावर मातीचा मुखवटा चढवतात. रूढीप्रमाणे मूर्तीला साडी नेसवून अलंकारांनी सजवतात. गौर सजवल्यानंतर शुभ मुहूर्तात गौरी बसवितात. गौरीला घरात आणताना रांगोळीने आठ पावले काढतात. थाटामाटात घरात आणतात. प्रत्येक पावलावर गौरीला थांबवून आत आणून आसनावर विराजमान करतात. महापूजनात नाना फुलांची आरस करतात. शेवंतेची वेणी माळतात. हार, चाफ्याची फुलं, केवड्याची पानं वाहतात. गौरीची स्थापना झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्येष्ठ नक्षत्रावर महालक्ष्मीची पूजा करतात व महानैवेद्य दाखवितात. माहेरी आलेल्या गौरीला विशिष्ट प्रकारचे पदार्थ खाऊ घालण्याची पद्धत आहे. माहेरवाशीण ज्येष्ठ गौरीला पुरणाचा नैवेद्य दाखवतात. नैवेद्याला सोळा भाज्या, सोळा कोशिंबिरी, सोळा चटण्या, सोळा पक्वान्ने तसेच फराळाचे पदार्थ असतात. पुरणाची सोळा देवांनी आरती करतात. संध्याकाळी हळदी कुंकवाचा समारंभ केला जातो. अनेक जागी रात्री झिम्मा फुगड्या, घागरी फुंकणे असे खेळ खेळून जागरण केले जाते. तिसऱ्या दिवशी खीर कानवल्याचा नैवेद्य दाखवून गौरीचे विसर्जन करतात. परंपरेनुसार मुखवटे हलवण्यात येतात. खडे असल्यास नदीत विसर्जन करून परत येताना नदीला माती घरी नदीतील माती घरी आणून ती सर्व घरभर पसरवतात. तर या पद्धतीने गौरीपूजन केले जाते.